हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊज आणि अस्तरचा ब्लाऊज कसा स्टिच करायचा, बाही कशी जोडायची आणि पायपिंग कशी करायची, कटोरीचा टक्स किती घ्यायचा, हे सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर या व्हिडिओमुळे तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिवण्यासाठी अतिशय सोपी पद्धत तुम्हाला मिळणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा शिवू शकाल, न कसल्याही पद्धतीने न घाबरता तुम्ही सुद्धा ब्लाऊज शिवू शकताल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, कारण तुम्ही थोडंसं जरी व्हिडिओ स्किप केलात आणि तिथेच जर मी एखाद्या पॉईंटला काही जर सांगितलं तर ते तुमचं स्किप होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत चा पाहत चला. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता इथं मी जे आहे तर ते गळ्यासाठी लागणाऱ्या ज्या पट्ट्या आहेत आपण त्या पट्ट्या मी जॉईंट करून घेते. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर व्हिडिओ आपण पट्ट्या ज्या आहेत तर त्या कशा जॉईंट केल्या, तर वरती जो कोन आलेला आहे, वर एक कोन आणि खाली एक त्रिकोण असा कोन आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता एक त्रिकोण खाली गेलाय आणि एक वरती टोक आलेला आहे आणि सरळ रेषा मारून घेऊन मी ही पट्टी तयार केलेली आहे. आता इथे बघू शकता जेवढ्या आपल्याला लागणार आहेत तेवढ्या पट्ट्या आपण जॉईंट करून घ्यायच्या आहेत. एक पाच ते सहा मी पट्ट्या, आता आपल्या ज्या पट्ट्या आहेत त्या किती लांब आहेत त्याच्यानुसार हे अवलंबून असतं. तर इथे बघू शकता एका साईडनं मी आता जी पायपिंगची पट्टी आहे तर ती पूर्ण फोल्ड करून घेते. नेहमी लक्षात ठेवायचं, एकाच साईडने पायपिंगची पट्टी फोल्ड करायची. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये बरेच जण सांगतात की डबल फोल्ड करायची, डबल फोल्ड करायची नाही, कारण काय होतं डबल फोल्ड केल्यामुळं आपली जी पायपिंग आहे तर ती जाड येऊ शकते, त्यामुळं अजिबात डबल फोल्ड करायची नाही, सिंगल फोल्ड करा. अतिशय छान अशी पायपिंग तयार होणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघणार आहात की आपल्या ब्लाऊजला पायपिंग कशी आलेली आहे. तर आता ही स साईडला ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे क्रॉसपट्टी म्हणजेच बेल्ट. त्यानंतर मी इथं क्रॉसपट्टी जी आहे तर हे बघा अशा प्रकारे खोलून घेतली, त्याच्यावरती आता अस्तर टाकून घेतलं आणि समोरासमोर क्रॉसपट्ट्या ठेवल्यात. यामुळे काय होणार आहे, दोन्ही क्रॉसपट्ट्या एकाच साईडच्या होणार नाहीत. तर आता खालच्या बाजूने हे बघा पाव इंचाने मी अशा प्रकारे स्टिच करून घेते. दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्याला स्टिच करून शिवून घ्यायच्यात खालच्या बाजूने. आता बरेच जण काय करतात, क्रॉसपट्टी जी आहे तर ती डायरेक्ट जॉईंट करतात, म्हणजे जे आतली शिलाई असते क्रॉसपट्टीची आणि कटोरीची ती दिसती असते. त्यामुळे काय होतं म्हणजे त्या त्यासाठी काय करावं लागतं, तर आता ही प क्रॉसपट्टीचं अस्तर जे आहे तर ते पलटी करून वरून एक शिलाई मारून घेतात. तर आपल्याला काय करायचं आहे, इनविजिबल क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे, म्हणजे जे आपण जॉईंट केलेलं अस असतं टिप मारलेली असती तर ती आतल्या बाजूने जाते, बऱ्याच जणांना माहिती पण असेल, तर ते पुढे पण दिसणार आहे तुम्हाला. त्यासाठी आता आपल्याला काय करायचं, वरती जी आहे तर ती टिप मारायची नाही. आता इथे मी दाब टिप मारून घेतलेले आहेत दोन्हीलाही आणि आता इथे बघू शकताय मी व्यवस्थित करून घेतली, एक्स्ट्राचं कापड वरून कट करून घेणार आहे आणि अशाच क्रॉसपट्ट्या साईडला ठेवून देणार आहे. जर तुम्हाला इनविजिबल म्हणजे दिसती जर मारायची असेल डायरेक्ट तर वरून तुम्ही एक डायरेक्ट टिप मारून घेऊ शकता. हे बघा आता मी इथं कट करून घेतली. आता ही वरच्या बाजूला टिप मा न मारताच दोन्ही क्रॉसपट्ट्या मी साईडला ठेवून देणार आहे. कसं होतं, इनविजिबल इनविजिबल जर क्रॉसपट्टी लावली तर ते आपल्याला फिनिशिंगसाठी ब्लाऊज छान दिसतो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तसे पण आहेत माझे ब्लाऊज. तर आता त्याच्यानंतर आपण घेतलेली आहे कटोरी. कटोरीसाठी पण हे बघा इथे समोरासमोर दोन्ही कटोऱ्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही कटोऱ्या आपल्याला ठेवून घेतल्याच्या नंतर लक्षात येतं समोरासमोर ठेवल्याच्या नंतर. आता दोन्ही आता ही कटोरी आहे ना, अस्तर आणि मेन कपडा जे आहे तर ते व्यवस्थित अशा प्रकारे आता आपण जॉईंट करून घेणार आहोत. म्हणजे शिलाई मारून घ्यायची आहे, सगळ्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते कट करून घ्यायचं. अशाच प्रकारे दोन्ही कटोरी आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकताय मी दोन्ही कटोरी तयार करून घेतलेल्या आहेत. आता राहिला तो टक्स मारण्या मारायचा. तर हे बघा टक्स मारण्यासाठी अशा प्रकारे फोल्ड करून घेतला आणि हे बघा इथून टोकापासून दीड इंचावरती मार्किंग केलं आणि आता उभा टक्स जो आहे तर तो तीन इंचाचा घेतला. एका ताईंची कमेंट होती की उभा टक्स कितीचा घ्यायचा, तर ते कसं असतं उंचीनुसार असतं, उंची किती आहे, जर कमी असेल तर आपल्याला अडीचचा मारायचा किंवा पावणे तीनचा मारायचा. इथं मी तीनचा टक्स मारलेला आहे कारण आपली ब्लाऊजची उंची जी आहे तर ती चौदा इंच आहे, त्यानुसार आपल्याला टक्स मारायचा आहे. इथं मी तीन इंचाचा टक्स मारलेला आहे, हे व्यवस्थित लक्षात ठेवा कारण इथे मी त्या त्यांची कमेंटसुद्धा दाखवते, म्हणजे त्यांनी विचारलं होतं की टक्स कितीचा घ्यायचा म्हणून. तर इथे बघू शकता एकदम छान असा तीन इंचाचा सुद्धा टक्स येतो. त्याच्यानंतर कटोरी झाली आपली, कटोरीच्या साईडचा पार्ट घेतलेला आहे, हा सुद्धा दोन्ही एकमेकांच्या समोर ठेवून घेतलं, अस्तर ठेवून घेतलं आणि आता अस्तरला र सगळ्या बाजूने आपल्याला टिपा मारून हे सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. एक तयार केल्याच्या नंतर ते सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं एक्स्ट्राचं प कापड आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घेतल्याच्या नंतर दुसरं सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी म्हणजे जे दाखवते तसंच बोलते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येऊन जाईल की म्हणजे बोलल्यामुळं आणि समोर जे आहे ते दिसतं दृश्य, मग ते दिसल्यामुळं काय होतं आपल्याला दोन्ही व्यवस्थित लक्षात बसतं. त्यासाठीच मी सांगत असते की तुम्ही कुठेही स्किप करू नका आणि तुम्ही लवकरात लवकर स्टिचिंग करण्याचा प्रयत्न कराल हे व्हिडिओज बघून तुम्ही. तर हे बघा दोन्ही पार्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत कटोरीच्या साईडचे. आता याच्यानंतर आहे तर ते आपल्याला बाही स्टिच करून घ्यायचे. स्टेप बाय स्टेप मी स्टिचिंग सांगते तुम्हाला, म्हणजे काहीही गोंधळण्यासारखं नाही किंवा काहीही अवघड नाही. तर इथे बघू शकताय बाहीचं सुलट बाजूवर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. सुलट म्हणजे कोणी कोणी सव्वाशी बाजू म्हणतं, म्हणजे आता प्रत्येकाची भाषा वेगळी असते. तर सुलट बाजूवरती अस्तर ठेवून घेतलेला आहे. बाही मोजून घेतली आणि पाव इंचावरती हे बघा दंड घेराला मी अशा प्रकारे टीप मारून घेते. तर ही जी आता डिझाईन आहे तर ती बरोबर आपल्याला मध्यावरती आली पाहिजे, ह्याचंसुद्धा व्यवस्थित लक्ष देऊनच आपल्याला हे अस्तर जे आहे तर ते ठेवून स्टिचिंग करावं लागतं किंवा कटिंगसुद्धा करताना असंच करावं लागतं. जर येत नसेल तर आपल्याला एका बाजूने किंवा असं जॉईंट वगैरे द्यावा लागतो. तर आता इथं बघू शकता वरतून आता मी दाबटीप देते. अस्तर आहे ते मधल्या बाजूने टाकलं आणि वरून दाबटीप टाकून घेतली. दाबटीप टाकून घेतल्याच्या नंतर अस्तरला आणि मेन फॅब्रिकला राहिलेल्या सगळ्या बाजूने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. यामुळं काय होतं, आपलं जे अस्तर आहे तर ते झोळ पडून चुन्या वगैरे येणार नाही. तिन्ही बाजूला मी टिपा मारते, लक्ष द्या, तिन्ही बाजूला अशा प्रकारे टीप मारून घ्यायचे. त्यामुळे अस्तर किंवा असं मधल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजू थोडंसं झोळ जरी पडलं एका बाजूने तरीही ते वरच्या बाजूने झोळ येऊ शकतं. त्यामुळे तिन्ही बाजूला अस्तरला टिपा मारून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून मध्ये काढून थोडंसं कट करायचं आहे वरती. आता त्याचप्रमाणे ही दुसरीसुद्धा बाही आपल्याला क स्टिच करून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या मी स्टिच करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या बाह्या ज्या आहेत तर ते समोरासमोर ठेवून घेतल्या का, तर आपण समोरचा भाग कट केलेला नाही, इथे आपण समोरचा भाग कट करून घेतोय. दोन पद्धती सांगते मी. तर इथे बघा एका बाहीला मी डायरेक्ट कट करून घेते पुढचा भाग. आता मला सवय झाली आहे त्यामुळे असं होते, आणि तुम्हाला सवय नाही, हे बघा अशा प्रकारे तुम्ही कट करू शकता. तर आता इथे दीड इंचावरती अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे बाही, हे बघा. तर अजून एखाद्या सविस्तर व्हिडिओमध्ये ही पद्धत मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तसं एखादे कमेंट करा तुम्ही की मी ही ट्रिक्स कशी सांगायची. तर मी एकदम सोपी ट्रिक आहे बाहीचा आकार देण्याची. बघा किती छान असा आकार आलेला आहे. तर आता हे साईडला ठेवून देऊया आणि पाठीमागचा भाग घेतलेला आहे आपण. पाठीमागच्या भागात बघू शकता डिझाईन आहे, तर व्यवस्थित डिझाईन येण्यासाठी आपल्याला बघा व्यवस्थित स्टिचिंग करावं लागेल. तर कमरेच्या बाजूला अगोदर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. कमरेच्या बाजूला टिप मारून घेतली अस्तरला आणि मेन फॅब्रिकला की त्याच्यानंतर आपल्याला फोल्ड करून वरतून टिप दाब टिप देऊन घ्यायची आहे. वरच्या बाजूने दाब टिप देऊन झाल्याच्या नंतर राहिलेले तिन्ही चारही भाग गळ्याचा वगैरे मुंड्याचा सगळे भाग अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित जॉईंट करत असताना दोन्ही हाताने आपलं जे कापड आहे खालचं आणि वरचं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जेणेकरून खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला कुठेही झोळ पडू नये आणि ब्लाऊजची फिनिशिंग जाऊ नये, यासाठी व्यवस्थित हलक्या हाताने व्यवस्थित करत करत आपल्याला हे असं टिप मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे तर ते सगळं कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा व्हिडिओमध्ये मी दाखवते अशा प्रकारे आपल्याला सगळं कापड कट करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर हे बघा टक्स मारून घेणार आहोत. उभा टक्स आहे तर तो साडेचार इंचाचा आणि आडवा खालचा जो टक्स असतो तर अर्ध्या इंचाचा. तर हे बघा डिझाईन एकदम बरोबर मध्यावर आलेली आहे आणि टक्स मारून झालेले आहेत, पाठीमागचा भाग पूर्ण झालेला आहे. याच्यानंतर जे आहे तर ते आता आपण पुढच्या भागा भाग घेतलेला आहे सगळा. तर पुढचा भाग घेतल्याच्यानंतर कटोरी आणि साईडचा भाग घेतला. कटोरी जॉईंट करत असताना बघा नेहमी कटोरी आपण खालच्या बाजूने जॉईंट करायची आहे. हे बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की खालच्या बाजूने मी वर येते कटोरीला, खालून वर आल्यामुळं कटोरी जी आहे तर ती व्यवस्थित आपली बसणार आहे, कुठे कट म्हणजे कमी जास्त होणार नाही. हे बघा खालच्या बाजूने वर यायची. दुसरी गोष्ट, कटोरी आपण जॉईंट करत असताना कटोरीला कुठेही खेचायचं नाही किंवा खालच्या कापडालाही खेचायचं नाही. खेचली तर कटोरी चपटी येऊ शकते किंवा टक्स वाकडा तिकडा होऊ शकतो. त्यामुळे कटोरी वगैरे खेचायची नाही, व्यवस्थित हलक्या हाताने जोडून घ्यायची. आणि लगेचच मी इथं डबल दुसरी टीप मारून घेतली आणि हे बघा कटोरी एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर आता याच्यानंतर दोन्ही कटोरी म्हणजे भाग व्यवस्थित जोडून घेतले आणि व्यवस्थित जोडून घेतल्याच्या नंतर खाली जे थोडंसं एक्स्ट्रा येतं, आता बघा एक्स्ट्रा किती आहे तुम्हाला दाखवते. एवढं जरी एक्स्ट्रा झालं तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग बिघडू शकते. तर इथं आता व्यवस्थित कट करून घेतले मी. आता याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जॉईंट करायची आहे. क्रॉसपट्टी जॉईंट करण्यासाठी सुलट बाजूवर सुलटच क्रॉसपट्टी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला जो मेन फॅब्रिक आहे ते जॉईंट करून घेते. इथे बघा मेन फॅब्रिक जॉईंट करून घ्यायचं आहे आणि अस्तर साईडला सोडायचं आहे. तर अशा प्रकारे हे बघा सुलट आहे, उलटी बाजूवरती आहे क्रॉसपट्टीची आणि कटोरीची मेन फॅब्रिक मेन जे आपला ब्लाऊज आहे त्याचीसुद्धा खाली उलटी बाजू आहे. हे बघा इथे बघू शकताय. याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही भाग एकत्र धरून आपल्याला शिवून घ्यायचे आहेत, स्टिच करून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, आपली जी क्रॉसपट्टी आहे तर ती आतली जी शिलाई असती वरची, आपण क्रॉसपट्टी आणि कटोरी जी जॉईंट करत असतो ती जी शिलाई आहे तर ती दिसत नसते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अशी बारीक गुंडाळी करून घ्यायची आहे, आतमध्ये सगळा ब्लाऊज घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही क्रॉसपट्ट्या एकमेकांवरती अशा टाकून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता दोन ड दुसरी पण शिलाई मी डबल लगेचच मारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. बघू शकता आता बाहेरून बाहेर आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे ब्लाऊज सगळा, म्हणजे आतल्या बाजूने एकदम फिनिशिंगसहित आपली क्रॉसपट्टी जी आहे तर ती जोडल्या जाते. तर आता इथं आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे, थोडासा एक्स्ट्राचा भाग असेल ते कट करून घ्यायचा आहे. कटोरी एकदम छान अशी गोलाकारमध्ये आलेली आहे आपले. आणि आता आपल्याला आहे तर ते क्रॉस हुक आणि लूक पट्टी जॉईंट करायची आहे. हुक पट्टी लूप पट्टी मी अगोदर जॉईंट करून घेते. आता लूप पट्टी जॉईंट करण्यासाठी खालच्या बाजूने बघू शकता अर्धा इंच मी फोल्ड करून घेतलं आणि उलट बाजूने लूप पट्टी जी आहे तर ती आपण जॉईंट करत असतो, कारण ती सुल सुलट बाजूवर येणार असते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बघितल्यावर तुमच्या लगेचच लक्षात येऊन जाईल लूप पट्टी आणि हुकपट्टी कशा प्रकारे आपल्याला जॉईंट करायची आहे तर ती. आणि शेवटी जे आहे तर ते डबल लॉक करायचं आहे. लॉक करायचं म्हणजे डबल मशीन फिरवून घ्यायची आहे. तर इथं कटोरी मी मोजून घेतली आहे. याच्यानंतर गोल असा आकार आपल्या गळ्याचा थोडासा एक्स्ट्राचा पार्ट आपल्या गळ्याला आलेला होता तो गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर आता ही झाली लूप पट्टी. याच्यानंतर हुकपट्टी आपल्याला जॉईंट करायची आहे. हुकपट्टी जॉईंट करण्यासाठी सुलट बाजूने आपल्याला जॉईंट करायची आहे आणि ती उलट्या बाजूला म्हणजे आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे आतल्या बाजूने आता आपण ही हुकपट्टी जी आहे तर ती फोल्ड करून घेणार आहोत. दापटीप मारून घेतली आणि आतमध्ये डबल लॉक करून घ्यायचं आहे खालच्या बाजूने आपल्याला. हे बघा इथं मी डबल लॉक केलं आणि कट करून घेतलेला आहे दोरा. इथे पण आता आपल्याला गळा दोन्हीही एकमेकांच्या समोर ठेवून घेतले गळे आपण पुढचा भाग, आणि जो जास्त होतोय तर तो थोडासा कट करून व्यवस्थित गोल असा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. आणि म्हणजे शिवून घेऊनच नंतर गळा एक्स्ट्रा होतो तो कट करून घ्यायचा आहे, कारण अगोदर जर कट केलं तर गळा वगळण्याची शक्यता असती आणि त्याच्यानंतर बाजूचा गळा जो आहे तर तो व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे अगोदर शि शिलाई मारून घ्यायची आणि नंतरच आपण अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर आता दोन्हीही व्यवस्थित कट करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता आपण पाठीमागचा भाग घेतला आणि शोल्डर एकमेकांवरती ठेवून घेतला आहे, दोन्हीचे मागचा आणि पुढच्याचं शोल्डर ठेवून व्यवस्थित असं शोल्डर आपल्याला हे बघा अशा प्रकारे स्टिच मारून घ्यायची आहे. दोन्ही शोल्डर एकमेकांना जॉईंट करायचं आहे. आता बघा शोल्डर व्यवस्थित जॉईंट झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचं जे असतं तर ते कट करून घ्यायचं आहे वरती आणि साईडला सुद्धा गळ्याचा वगैरे भागाला थोडंसं एक्स्ट्रा आलेलं असेल तर ते व्यवस्थित बघून कट करून घ्यायचं. हे बघा इकडच्या मुंड मुंडा गोलाई जी आहे तर त्या साईडने सुद्धा एक्स्ट्रा झाला असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता मुंड्याची गोलाई पाठीमागचा भाग थोडासा एक्स्ट्रा होत होता, त्यामुळं हे बघा अशा प्रकारे पाठीमागचा भाग थोडासाच किंचित असा कट करून घ्यायचा आहे. यामुळं काय होतं, बाहीचा जो जोड असतो, जॉईंट असतो काखेत जो येणारा, तर तो खालीवरी होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गळ्याचं सुद्धा व्यवस्थित कटिंग करून घेतलं आणि आता आपल्याला राहिलेलं आहे तर ते पायपिंग करून घ्यायचं आहे. पायपिंग करण्यासाठी इथं बघू शकता या साईडचं सुद्धा मी पहिल्या एका साईडचं करून घेतलं आहे आणि ह्या साईडचं सुद्धा पुढचा आकार व्यवस्थित असा देऊन घेते. पुढचा आकार आपण कटिंग करताना दिलेला आहे तरी थोडासा राहिलेला खालीवरी होऊ शकतो, त्यामुळं नंतर व्यवस्थित असं बघून घ्यायचं आणि आकार देऊन घ्यायचा आहे.
एक्स्ट्राचा थोडा जरी पार्ट झाला तर तिथं काखेमध्ये झोळ येण्याची शक्यता असते, फुगा येतो पाठीमागच्या बाजूला किंवा पुढच्या बाजूला फुगा येतो. तर आता इथं आपण पायपिंगसाठी हे बघा अशा प्रकारे सुरुवातीला एक अर्धा इंच फोल्ड करून घेतली पट्टी आणि संपूर्ण पट्टी आपली गळ्याला जॉईंट केली. शेवटीसुद्धा आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता अर्धा इंच फोल्ड करून सगळी पट्टी जॉईंट केल्याच्या नंतर एक्स्ट्राचा पार्ट थोडा थोडा होता तर तो कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या गळ्याची जी पायपिंग आहे त्या पायपिंगला फिनिशिंग छान यावी आणि बाहेर हे जे कापड जर राहिलं तर बाहेर येऊ शकतं किंवा आपली पायपिंग जी आहे तर ती मोठी होऊ शकते. तर त्याच्यानंतर छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. कट्स मारल्यामुळं पायपिंग पलटी होणार नाही किंवा व्यवस्थित येऊन जाईल. तर क्रॉस जर आपण पट्ट्या घेतल्या पायपिंगसाठी तर पायपिंग अतिशय उत्तम व्यवस्थित येत असते. हे बघा अशा प्रकारे आता सगळी पायपिंग जी आहे तर ते आपण करून घेणार आहोत. पायपिंग करत असताना खालच्या बाजूने अंगठ्याने आपल्याला पायपिंगच्या आतमध्ये जो कापड असतो अलीकडच्या ब्लाऊजचा तर तो कापड आतमध्ये ढकलून आपल्याला गोल असा आकार पायपिंगचा येईल असं ठेवून पायपिंग करून घ्यायची असते. आणि दाब जो दाब दाबची आपली मशीनची जी सुई आहे तर ती पायपिंगच्या दोन्हीच्या मध्ये गेली पाहिजे, पायपिंग आणि ब्लाऊजच्या मध्ये गेली पाहिजे. पायपिंगवर जर सुई आली म्हणजेच आपली शिलाई जर आली तर उलटी पडू शकते पायपिंग, तर त्यामुळे बरोबर दोन्हीच्या मध्येच घ्यायची आहे सुई. तर अशा प्रकारे आपण पायपिंगसुद्धा व्यवस्थित छान अशी करून घेतलेली आहे, बघू शकताय. कुठेही पायपिंग आपली पलटी वगैरे होणार नाही. त्याच्यानंतर मी इथं लूप करण्यासाठी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे लूप तयार करून घेते. आता इथं पाच लूप तयार करते मी. तुमचं जर ब्लाऊजची उंची जास्तच असेल तर तुम्ही इथं सहा सुद्धा घेऊ शकताय. तर आता लूप आपले जे आहेत तर ते तयार करून झालेले आहेत आणि पायपिंग वगैरे बघू शकताय, कुठेही पायपिंग पलटी झालेली नाही किंवा आतला कपडा बाहेर आलेला नाही. एकदम फिनिशिंगसहित आपली पायपिंग जी आहे तर ते इथून तिथून सेम झालेली आहे. त्यानंतर आता आपण बाही जॉईंट करून घेतोय. बाही जॉईंट करताना नेहमी मध्यावरून आपण बाही जॉईंट करतोय आणि खोलगट जो भाग असतो बाहीचा तर तो समोरच्या बाजूने घेतलेला आहे. तर इथे बघू शकता एका साईडची बाही जॉईंट करून घेतली, दुसरी साईडसुद्धा मी अशाच प्रकारे जॉईंट करून घेते. तर नेहमी एका बाजूनेच सुरुवात करायची आहे, मध्यावरून सुरुवात करायची आहे आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी. त्यामुळे कपडा कमी किंवा जास्त होणार नाही, दोन्ही बाजूला बाही व्यवस्थित अशी समान बसून जाईल. इथे बघू शकता आता तर एक बाजू पाठीमागची बाजू जी आहे तर ती थोडीशी जास्त झालेली आहे. तर आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर हे बघा इथल्या थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे पाठीमागच्या बाजूचं, इथंपर्यंतच एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिवण करत असताना. तर स्टिचिंग करताना इथं थोडंसं मध्ये एक्स्ट्राची शिलाई घ्यायची. तुम्ही इथं दिसत असेल तुम्हाला एक दोन रेषेचंच अंतर जास्ती घेतलं आणि पुन्हा आहे अशीच मी शिलाई बाहीला मारून घेतलेली आहे. आता तुम्हाला दाखवते बरोबर इथे आपली जी आहे तर ती पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग बरोबर झालेला आहे. यामुळे काकतला सुद्धा जो आपला जॉईंट असतो तर तो दोन्ही बरोबर येऊन जातो. हे बघा, मागचा आणि पुढचा दोन्ही भाग बरोबर झालेला आहे. आणि आता आपण सरळ बाजूवरतीच टीप मारून घेणार आहोत. तर याला बॉक्स फिटिंग म्हणतात. सरळ बाजूवर आता टीप मारून घेतली आणि एकदम सरळ आलेली आहे, बघू शकता. आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेतला. अशाच प्रकारे दुसरीसुद्धा बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला. दुसरी बाही जोडून आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट त्याचासुद्धा कट करून घ्यायचा आहे. आणि आता कमरेची बाजू सगळी मोजून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता बघू शकता इथं मी एक टीप मारून घेते सुलट करून, सॉरी उलटच आहे. अगोदर सुलटवरती एक टीप मारून घेतली आपण आणि उलट बाजूवरती एक टीप मारून घेतलेली आहे. आता कमरेची बाजू मोजून घ्यायची आहे, छातीचा भाग मोजून घ्यायचा आहे साडेनऊ इंच बघा. आणि त्याच्यानंतर मुंढ्याची गोलाई आणि दंडघेर असे हे तीनही मापं ज्या वेळेला आपल्याला मोजून घ्यायचे आहेत आणि हे सरळ रेषेत आले पाहिजे. ज्या वेळेला हे सरळ रेषेत येतात त्यावेळेला आपला ब्लाऊज असा एकदम छान असा फिटिंगमध्ये बसत असतो. तर हे बघू शकता इथं सरळ अशा रेषा आलेली आहे आपली आणि ही झाली पहिली फिटिंगची आपली टीप. याच्यानंतर आता पलीकडच्या बाजूने म्हणजेच हे बघा जेवढं मार्जिन आहे त्या मार्जिनमध्ये आपल्याला दोन चार शिलाई मारून घ्यायच्या आहेत आणि अशाच प्रकारे दुसरीही बाजू आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. चार दोन चार शिलाया मारून घ्यायच्या आहेत जेणेकरून कस्टमरला एखादी शिलाई उसवली तर बाकीच्या शिलाया राहाव्यात. तर अशा प्रकारे आपण अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊज संपूर्ण स्टिचिंग बघितलेला आहे. टक्स कितीचा घ्यायचा, मुंढ्यातला गोल जो गोल आकार आहे, टीप आहे ती कशी येऊ द्यायची, गळ्याचा आकार कसा घ्यायचा, हे सगळं सविस्तरपणे पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातलं थोडं जरी तुम्हाला आवडलेलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका आणि कुठला पार्ट तुम्हाला समजला नसेल तर कमेंट करा, दुसऱ्या व्हिडिओमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि हो, असेच नवनवीन कंटेंट तुम्हाला पाहायला आवडत असतील, व्हिडिओज पाहायला आवड आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.